बाकी शांत बसा. हा, म्हणा गाणं म्हणा.
ಹುಟ್ಟಿದವರಿಗೋಗಿ ಕಟ್ಟಿ ಹೊಡಿತಾಳ.
हे कुठलं गाणं आहे काहीच कळलं नाही. कन्नड आहे, मराठी का इंग्रजी आहे? थांबा, आहे थांबा, फक्त माऊली म्हणते, कोणी म्हणायचं नाही. माऊली म्हण रे. मग ए तू म्हण रे संदेश, हे म्हण.
ಹುಟ್ಟಿದವರಿಗಾಗಿ ಕಟ್ಟಿ ಹೊಡಿತಾಳ, ಹುಟ್ಟಿದವರಿಗಾಗಿ ಮಾಡಿದ ಸಂಸಾರ.
संसार संसार ಮಾತಾಡ್ತೀರಿ ನೀವು ಈಗ ಪೈಲಿಗಿದ್ರಿ. ए थांबा, येणी म्हणताय. हा.
ಕೊತ್ತ ಹೋಗಿ ಮಾಡತ್ತ ಸಂಸಾರ, ಈ ಸಲ ತಂದೆ ನಾಡು ಊರ ಕನ್ಸಿ ಮಾಲ ಕಲ್ತ ಕಲಿ ಗೆಲ್ಗೆದ ಗೆಲ್ಗೆದ ಹೊತ್ತನ ಊರಿವ.
हा.
ಸರ್, ಮೊಬೈಲ್वर येत ते गाणं.
अरे हजरी आहे रे, विद्यार्थी हजरी आहे, हे नाही करायचं काय तुम्ही सरका. हे सगळं रेकॉर्ड असतं, इथं हात लावायचं नाही. हा, अजून कोणाला गाणं येत आहे? तुला कोणतं येतं रे?
ನಂದೂರ.
हा, म्हण. थांब, त्यांनी म्हणू दे. हा.
ತಿರುಗಿ ನೋಡಾಕಿ ನನ್ನ ಮನ್ಸಪಿ ಈ ಪ್ರೀತಿ ಮಾಡದಾಕಿ.
हा, पुन्हा कोणाला गाणं येत आहे?
मला.
म्हण.
ಕಲ್ತರ ಕಲ್ಲಿ ಕಲ್ತುಂಬಿಲ್ಲ ಬಿತ್ತಲ್ ಜಾತಿ ಮಗಲ ನನ್ ತೀರ್ಥ ಹಗರಿ ಇಲ್ಲ ನನ್ನ ಮಪ್ಪಾದಾಗಿಲ್ಲ.
हा, कोणतं? नियती हर्ष अनु.
आमचा दादा पण असलाच लावताय, डीजे वाला असलेला.
डीजे वाला.
मोबाईलवर येत.
हा.
रील मध्ये वगैरे येत.
पण तुम्ही रील वगैरे बघायचं नाही ना, तुम्ही अभ्यास करायचं रोज. ते असं काय बघायचं नाही.
मी रोज अभ्यास करतो, परंतु
मोबाईल वापरायचं नाही, तुम्ही छोटे आहेत ना सगळे.
मी अभ्यासाठीच वापरते, अभ्यासासाठी मोबाईल.
हा, मग.
हो सर.
पप्पाचं मम्मीचं मोबाईल घ्यायचं नाही.
आमच्या मम्मीकडे तर मिरची मोबाईल आहे.
आणि मी दिलेला अभ्यास रोज करायचा, पाठ करायचं, वाचन करायचं, कळलं का?
सुंदर
अरे हे बघ, हे पुस्तक, हे सगळं हजेरी टेबलावर ठेवलेलं आहे. हात कशाला लावायलास तू? ते सगळं असं असं करायला का करायला असं विनाकारणच?
सर, ते सगळं हे व्हायले.
हां, ಇದು ರೆಕಾರ್ಡ್ ಅದು ಸಾಲಿದು, ಹಿಂಗೆ ಮಾಡಬೇಡ. हां, चला जागेवर बसा. कोण दाखवलं नाही अभ्यास दाखवा, चला.
सर, मी तर दाखवले.